तर मी एक गोष्ट बोलेल, त्याच्या मागे हे सरकार पाकिटमार म्हणायचं. त्याच्यामध्ये शेतकऱ्यांची लुटमार, महिला सुरक्षेचा उठला बाजार, शेतमालाला नाही बाजार, महागाईमुळे लुटले घरार घरदार, घरबंदी पायमार. तुम्ही अशा पद्धतीने काही गोष्ट आपण सर्वजण करू. आणि त्याच्याच बरोबर नजीकच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात आपण सर्वांनी मागल्या जाहिराती ह्या बघितल्या असतील, त्याच्यामध्ये देवाभाऊ बद्दल बोललं गेलं, पण देवाभाऊ आम्हाला माहित नाही, आम्हाला मावा भाऊ माहिती आहेत.
ए मोबाईल मागे घेणार निलेश लाईव्ह आहे निलेश.
त्यामुळे त्या बाबतीत काही गोष्ट असतील त्या सुद्धा आपण सर्वांनी नंतर कराव्यात. पण कृपा करून एक शिस्त या मोर्चाला असावी. मागे जे सर्व आमचे शेतकरी बांधव आहेत त्यांनी कृपा करून पुढे यावं. सगळे पदाधिकारी, तालुका अध्यक्ष आणि आमच्या ज्या महिला त्या गाडीच्या बाजूला उभ्या आहेत त्यांनी सुद्धा थोडस पुढे यावं. सर्व शेतकरी या इथं आता लाईनीत उभं राहावं विनंती. पवार साहेब अर्धा तासात येत आहेत, सगळ्यांनी मागच्या बाजूला यावं. सगळ्यांनी एका रांगेत थोडं उभं राहिलं तर आपल्याला अंदाज येणार आहे. आमचे युवा इथं उपस्थित आहेत, त्यांनी सुद्धा थोडस लोकांना लाईनीत उभं करण्यासाठी मदत करावी. अहो युवा, अहो चला व्हॉलंटियर चला की चला. हो आमच्या माता भगिनी तिथं उभ्या आहेत, थोड्या या ट्रॅक्टरच्या मागे. ताई या इकडे, इकडे या. महिलांना इथं उभं राहायचं, इकडे या. महिला पदाधिकाऱ्यांना विनंती आहे, सगळ्या महिलांना या ट्रॅक्टरच्या मागे थोडस उभं करावं. आता अजून एक कुठली ती घोषणा काही कार्यकर्त्यांनी केली ती वाचून दाखवतं. मी काहीतरी बोलेल, त्याच्यानंतर आपण फक्त म्हणायचं शांत का बसले मेवा भाऊ. काय म्हणणार? शांत का बसले मेवा भाऊ.
कोणता आहे गोष्ट?
मेवा भाऊ म्हणजे मेवा म्हणजे कॉन्ट्रॅक्टमध्ये मेवा मलिदा खाणारे जे सर्व नेते आहेत सरकारमध्ये, त्यांच्याबद्दल आपण म्हणत आहोत.
अरे तुम्ही इकडे येऊ नाही तर थांबणार. हा, इकडे सारखं नाही तर.
त्यामुळे लाडक्या बहिणींना म्हणाले 2100 रुपये देऊ.
शेतकऱ्यांना म्हणाले कर्जमाफी देऊ, तरुणांना म्हणाले नोकऱ्या देऊ, मंत्री खाता दलालीचा खाऊ, अशा पणे आपण काय घोषणा करणार ना? का घसा बसेल म्हणून काय बोलणार नाही. मग मी आपल्या सर्वांना विचारतो, हा शेतकऱ्याचा मेळावा आहे, मोर्चा आहे, पाऊस आला तर काय करणार? हो, पाऊस आला तर पळून जाणार का भिजणार? भिजून लढणार का नाही? पवार साहेबांना आम्ही काल विचारलं की पवार साहेब तुम्ही मोर्चात येणार का डायरेक्ट ग्राउंडवर येणार? साहेब म्हणले आमचे कष्टकरी शेतकरी, महिला, माता भगिनी, युवा जर रस्त्यावर उतरत असतील तर मी त्यांच्या बरोबर रस्त्यावरच उतरणार आणि या मोर्चात सहभाग घेणार. मग मी त्यांना विचारलं पाऊस आला तर काय? पाऊस आला तर काय? त्यांनी सांगितलं आमचा कष्टकरी शेतात पावसात तिथं कष्ट करतो आणि आपण जर त्यांच्यासाठी मोर्चा काढला असेल तर पाऊस येऊ नये तर काय हो, हा मोर्चा होणारच आणि मोठ्या संख्येने हा होणार. त्यामुळे कृपा करून पाऊस झाला तर कुणी कुठं आडोशाला जाऊ नका. जाणार का? आता नंतर कळलं कुणी ते कुठल्या तरी टपरीत बसले, कुणी झाडाखाली बसले, कुणी ते गाडीत बसले. जर गाडीत कुणी बसला असेल तर त्याला बाहेर काढावा. त्यामुळे आमच्या माता भगिनींना मी विनंती करतो, मागच्या बाजूला ज्या माता भगिनी आहेत त्यांना विनंती, पुढे या, पुढं लय मागे उभा तुम्ही माता, हा तुम्ही या ट्रॅक्टरच्या मागे उभं राहायचं तर या. आमच्या युवा सर्व शेतकरी बांधवांना विनंती, थोडं लाईनीत उभं राहू. पवार साहेब येत आहेत 15-20 मिनिटांमध्ये. कृपा करून पुढे या, सगळे पुढे. काय सरकार झोपले आणि तुम्ही ज्या संख्येने आलात आणि अजून इतर लोक ज्या संख्येने येत आहेत, त्यामुळे हे झोपलेलं सरकार उठल्याशिवाय राहणार नाही. आणि मी तुम्हाला चॅलेंज करून सांगतो, ह्या सरकारला उद्या परवाच कुठेतरी निर्णय घ्यावा लागणार आहे. जे काय 3 लाख टन कांदा नाफेडच्या माध्यमातून या भागात विकण्याचा निर्णय जो घेतला तो शेतकऱ्याच्या विरोधात आहे, तो निर्णय त्यांना लगेच ताबडतोब मागे हा घ्यावाच लागेल. अशा पद्धतीने या सरकारला आता आपल्याला दाबायचंय. त्यामुळे तुम्ही सर्वजण फक्त शिस्तीत हा मोर्चा कसा होईल यासाठी सगळ्यांनी भूमिका घ्यावी. आपण 1 किलोमीटर चालल्यानंतर कलेक्टरचं ऑफिस आहे, कार्यालय, तिथं आपण एक मोठं काय म्हणतात त्याला स्टेज केलेला आहे आणि त्या स्टेजवर फक्त 3 ते 4 भाषणं होणार आणि हा विषय तिथं संपणार आहे. त्यामुळे खूप काळ हे चालेल असं नाही, फक्त मोर्चात शिस्त असणं फार महत्वाचं आहे. त्यामुळे ती शिस्त आपण सर्वांनी सांभाळावी एवढी विनंती. मी पुढे असणारे जे सर्व नेते जे त्या पुढच्या टेम्पोच्या पाठीमागे आहेत त्यांना विनंती, मागच्या बाजूला तुम्ही यावं. तुम्ही तिथं राहिलात त्या बैलगाडीच्या पुढे कुणी थांबू नये.
बैलगाडीच्या पाठीमागे सगळ्यांनी यावं. या ट्रॅक्टरच्या पाठीमागे महिला राहतील आणि महिलांच्या पाठीमागे पवार साहेबांची गाडी राहील आणि त्याच्या पाठीमागे सर्व नेते आणि सर्व आमचे पुरुष बांधव राहतील. त्यामुळे सगळ्या नेत्यांना विनंती आहे, मागच्या बाजूला या. लोक बैलांवर त्या बैलगाडीत बसून लोक त्रास देऊ नका बैलांना.
ए बॅनर,
त्यामुळे सगळे मागे या.
ओ बॅनर. महाराष्ट्राचा नवा वादा,
पवार साहेब आप आगे बढ़ो.
महाराष्ट्राचा नवा वादा.
अरे असा आवाज असेल तर झोपलेलं सरकार कधी उठायचं राव. शेवटची लोक ती उभी तिथं. पवार साहेब आप आगे बढ़ो. महाराष्ट्राचा बुलंद आवाज, शेतकऱ्याचा बुलंद आवाज, कष्टकऱ्यांचा बुलंद आवाज, महाराष्ट्रातल्या युवांचा आवाज, महाराष्ट्रातल्या सर्व महिलांचा आवाज. मंत्री खाता दलालीचा खाऊ, शांत का बसले देवा. काय म्हणणार? मंत्री खाता दलालीचा खाऊ. लाडक्या बहिणींना म्हणाले 2100 रुपये देऊ, शेतकऱ्यांना म्हणाले कर्जमाफी देऊ, तरुणांना म्हणाले नोकऱ्या देऊ, मंत्री खाता दलालीचा खाऊ. आता दुसरी आहे, हे सरकार आहे पाकिटमार, शेतकऱ्यांची लुटमार, तरुणांना नाही रोजगार, महिला सुरक्षेचा उठला बाजार, शेतमालाला नाही बाजार, शेतकऱ्यांच्या खिशाला जीएसटीचा भार, महागाईमुळे लुटले कर्जदार, दलाली खाऊन मंत्री झाले मालामाल. आवाज मोठा पाहिजे राव, कमी आवाज नाही करून चालणार.
हो का बॅनर ते बघा ते कुठं कॅमेरा.
पुढे या, पुढे. या पाकिटमार सरकारचं करायचं काय? या पाकिटमार सरकारचं करायचं काय? मागच्या बाजूला आमचे शेतकरी बांधव आहेत, त्यांना विनंती आहे पुढच्या बाजूला तुम्ही यावं. 10 मिनिटात पवार साहेब येत आहेत. या गुरुजी. हो, महिलांना गेटवरनं सोडलं जात नाही. अहो महिलांना आत येऊ द्या. कुठेच पदाधिकारी साहेब?
अहो, पुढच्या बाजूला महिलांना गेटवरनं सोडत नाही, महिलांना गेटवरनं सोडा. आणि जे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी हे गेटवर गर्दी करून आहेत, महिलांना आत येऊ द्या आणि तुम्ही सुद्धा आत या. पहिली टेम्पो असेल, त्यानंतर बैलगाड्या असतील, नंतर हे दोन ट्रॅक्टर असतील, मग आदिवासी समाजाचे बंधू भगिनी असतील, महिला असतील, मग पवार साहेब असतील आणि मग पवार साहेबांच्या पाठीमागे आपण सर्वजण असू. त्यामुळे सर्व नेत्यांना विनंती आहे की मागच्या बाजूला आपण महिलांना येऊ द्या गेटमधून महिलांना.
तमाम शेतकऱ्याले देवाभाऊन गांजर दिला आहे, गांजर. म्हणून गांजर हातात पकडलं नाही. आणि देवाभाऊन अकोल्याच्या सभेत म्हणलं होतं का शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू, कोरा करू, कोरा करू. तीन वेळा बोंबलला तो. किती वेळा? पण एकही वेळा सातबारा कोरा.